आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. मंद्रुप जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं प्रचाराचा अधिकृत शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद गटातून उमेदवार प्रीती प्रभाकर कोरे तर पंचायत समिती गणातून उमेदवार अप्पाराव कोरे यांच्या प्रचाराला सुरुवात झाली. प्रचाराच्या प्रारंभी ग्रामदैवताचं दर्शन घेऊन नारळ फोडत विकासाचा संकल्प करण्यात आला. यावेळी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गेल्या काळात केलेल्या विकास कामांच्या जोरावर तसेच भविष्यातील सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून मतदारांचा भरभरून प्रतिसाद मिळेल असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. मंद्रुप परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटनात्मक ताकद दिसून येत असून आगामी निवडणुकीत विजय निश्चित असल्याचा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे.
समिती सार्वत्रिक निवडणुका यासाठी प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी आज आपण सगळे जमलेले आहोत. सर्वप्रथम आमच्या पक्षाचे स्वर्गीय अध्यक्ष अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहून आम्ही आज आमच्या या शुभारंभाला सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्राच्या विकासाचा रथ ओढणारे, प्रशासनाची दूरदृष्टी असणारे, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात दादा म्हणून ज्यांना आदरानं आणि सगळ्यांचे लाडके असे दादा होते, त्याचप्रमाणे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणारे उमेदवार म्हणून आदरणीय दादांची ओळख आजपर्यंत राहिलेली आहे. आज दादांशिवाय महाराष्ट्राचं राजकारण हे कायम अपूर्णच राहणार आहे. आदरणीय दादांना श्रद्धांजली वाहून आम्ही आमच्या या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. माझे आजोबा स्वर्गीय गोपाळराव काका कोरे यांना विनम्र अभिवादन करून आमच्या या प्रचाराची सुरुवात झालेली आहे. स्वर्गीय काका यांनी आजपर्यंत गोरगरीब जनतेसाठी पूर्ण तळमळीने कायम विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजपर्यंत जनतेला मायबाप मानून आमच्या परिवाराने आजपर्यंत सगळ्या बाबतीत कामं केलेली आहेत. रस्ते असू देत, लाईटचं काम असू देत, पाण्याचा प्रश्न असू देत, सर्व परीनं सोडविण्याचा आमच्या परिवाराने आज प्रयत्न केलेला आहेत. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रीती प्रभाकर कोरे जिल्हा परिषद घड्याळ या चिन्हासाठी उभी आहे. त्याचप्रमाणे माझे काका आप्पाराव दादा गोपाळराव कोरे हे पंचायत समिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार घड्याळ या चिन्हावर तेही उभारलेले आहेत. त्यामुळं आज आम्ही प्रचाराची सुरुवात केलेली आहे. आज प्रचाराची सुरुवात करत असताना सगळीकडून आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. सर्वप्रथम आम्ही ग्रामदैवत मळसिद्धप्पा येथे जाऊन दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात केलेली आहे. त्यानंतर गावामध्ये सर्व मंदिरांचे दर्शन घेतलेले आहेत. आदरणीय माझे काका दादा कोरे यांनी कधीच प्रसिद्धीसाठी काम केलेलं नाही. लोकांच्या काळजात त्यांचं नाव कायम कामाच्या रूपानं प्रसिद्ध राहिलेलं आहे. त्यांनी आजपर्यंत सगळ्यांना सोबत घेऊन तळमळीने गावच्या जनतेचा विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गावातील पोलीस स्टेशन असू देत, तिथे जे काही तक्रार झाले असतील ते आमच्या परिवाराने आदरणीय दादा कोरे यांनी ते प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न केलेला आहे. गावातील रस्त्याचा प्रश्न असू देत, तसेच हॉस्पिटलचा प्रश्न असू देत, रक्तदान शिबिराच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला कधीच रक्ताची अडचण आली नाही की रक्त पुरवठा होण्यामध्ये. जर कुठं एखाद्या ठिकाणी अपघात झाला असेल आणि काकांना जर फोन आला असेल तर ते एक थोड्या वेळातच तिथे पोहोचतात आणि त्यांची म्हणजे जी समस्या झालेली आहे ती सोडवणूक करतात. त्याचप्रमाणे पाण्याच्या माध्यमातून असू देत किंवा विजेच्या माध्यमातून असू देत, पोलीस स्टेशनच्या माध्यमातून असू देत आणि आता जे चालू आहे नेत्र शिबिर, त्यातून 300-350 व्यक्तींचं म्हणजे मोतीबिंदूचं ऑपरेशन करण्यात आलेलं आहे. मोफत शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. अशा अनेक विविध माध्यमातून आजपर्यंत आमच्या कुटुंबाने जनतेला मायबाप मानून आजपर्यंत जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी पुन्हा एकदा बोलू इच्छिते की आदरणीय माझ्या काकांनी प्रसिद्धीसाठी कधीच काम केलेले नाही. त्यांच्या कामामुळे आमच्या जनतेप्रती असलेली तळमळ यामुळं आजपर्यंत जनतेच्या काळजात आमच्या परिवाराबद्दल नाव आहे आणि आजपर्यंत आम्ही जनतेची सेवा करत आलेलो आहोत. याच्या पुढेही आम्ही कायम जनतेची सेवा करत राहू अशी मी ग्वाही माझ्या सगळ्या संपूर्ण मायबाप जनतेला देऊ इच्छिते. धन्यवाद. आणि सगळ्यांना मी अशी विनंती करते की मतदान घड्याळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.